राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज अत्यंत महत्त्वाच्या बातम्या, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. अखेर शेतकऱ्यांना कर्जमाफीऐवजी जुन्या योजनांवरच बोळवण. कर्जमुक्तीमधील उर्वरित शेतकऱ्यांसाठी अर्थसंकल्पामध्ये तरतुदीचे प्रयत्न. या अधिवेशनामध्ये रखडलेले प्रोत्साहन अनुदान दिले जाईल. कर्जमाफीबाबत सध्या काहीही चर्चा नाही, रखडलेले विषय मार्गी लावले जातील, अशा प्रकारची माहिती सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी दिली. राज्यामधील शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असे आश्वासन महायुतीतील पक्षांनी दिले असले तरी सध्या तरी कर्जमाफीऐवजी महाविकास आघाडी सरकारच्या काळामधील उर्वरित 346 कोटी प्रोत्साहन अनुदान आणि 49,000 शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठीची तरतूद करून आगामी अधिवेशनामध्ये बोळवण करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, सरसकट कर्जमाफीबाबत तुमचे मत काय, कमेंटच्याद्वारे आम्हाला नक्की कळवा. तसेच तुमचे सुद्धा काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटच्या माध्यमातून आम्हाला विचारू शकता. जर चॅनलवरती पहिल्यांदाच आलेला असाल आणि अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घ्यायच्या असेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. मध्य प्रदेशाकडून सोयाबीनसाठी 5600 रुपये हमीभावाची शिफारस. सोयाबीन हे देशामधील दुसऱ्या क्रमांकाचे मुख्य पीक आहे. महाराष्ट्राने 15% नफा जोडत 7077 रुपये क्विंटलची शिफारस केलेली आहे. मध्य प्रदेशकडून ही शिफारस 5600 रुपयांची करण्यात आलेली आहे. पारदर्शक वसुलीसाठी शेतसारा आता ऑनलाईन उपक्रमाची कामे 31 मार्च अखेर संपवण्याचे उद्दिष्ट. लातूरमध्ये राजमाला 9000 रुपये प्रति क्विंटल दर, आवक वाढल्यास भाव कमी. टोल आता ऑनलाईनच असणार, फास्टॅगशिवाय प्रवेश नाही, केंद्र सरकारचा मोठा निर्णय. काय खबरदारी घ्याल? लांबच्या प्रवासाला निघण्यापूर्वी तुमच्या फास्टॅगच्या खात्यामध्ये पुरेशी रक्कम ठेवा. फास्टॅग ब्लॅकलिस्टमध्ये टाकले जाऊ नये म्हणून वेळोवेळी KYC update पूर्ण करा. तुमचे वाहन टोल नाक्यावर पोहोचण्यापूर्वी तुमच्या फास्टॅगची स्थिती तपासा. बँकांमधील ठेवींची विमा संरक्षण मर्यादा वाढवण्याचा केंद्र सरकारचा विचार. येणाऱ्या काही दिवसामध्ये कांद्याचे दर वाढण्याची शक्यता. निर्यात शुल्क कमी केल्यास होणार फायदा. आवक घटली, सरासरी दर 3100 रुपये प्रति क्विंटल. लासलगाव बाजार समितीमध्ये फेब्रुवारीच्या मध्यात 3,83,000 क्विंटलची आवक. गतवर्षीच्या तुलनेमध्ये यंदा लागवड 70,000 हेक्टरने अधिक. रब्बी हंगामामध्ये 106 लाख टन कांदा उत्पादक होण्याचा अंदाज. देशांतर्गत वापरापेक्षा साखर उत्पादन कमी. गतवर्षीच्या तुलनेमध्ये उत्पादन 50 लाख टनांनी घटणार. शिल्लक साठ्याचीही होणार नीचांक. महावितरण व्यावसायिक वीज बिल आकारणार. ग्राहकांना प्रधानमंत्री सूर्यघर योजनेचा फायदा घेऊन सुद्धा भरावे लागणार बिल, कारण TDO मीटरमुळे ग्राहकांना होणार तोटे. छत्रपती संभाजीनगर विभाग कॉपीमध्ये आघाडीवर. 12वीच्या परीक्षेमध्ये आतापर्यंत 104 कॉपी बहादर. भौतिकशास्त्र, तर्कशास्त्राच्या पेपरला सोमवारी 57 जणांना पकडले. बहिणी लाडक्या, मात्र लेकरांना सरकारकडून सापत्न वागणूक. सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजनेमधील हजारो मुले अनुदानापासून वंचित.
महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना ठप्प. राज्य सरकारने विविध रुग्णालयाचे 923 कोटी रुपये थकवले. कडेगाव तालुक्यामधील 400 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार. संग्राम देशमुख यांची माहिती. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना निवेदन. संपूर्ण कर्जमुक्तीसाठी शेतकरी घालणार आयुक्तांना घेराव. जिल्हाध्यक्ष अनिल औताडे यांची माहिती. शेतकऱ्याला मावेजा मिळाला नाही, कोर्टाने केली बीड जिल्हाधिकारी यांची गाडी जप्त. जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी निधीच नसल्याची दिली कबुली. चोरट्यांनी ॲक्सिस बँकेचे ATM फोडून 14 लाखांची रोकड पडवली. वाळूज येथील घटना. अवघ्या 6 मिनिटांमध्ये केली चोरी. घटना CCTVमध्ये कैद. कांदा दरामध्ये सुधारणा. सरासरी दर 3100 रुपयांवर. आवक घटली. फेब्रुवारीच्या मध्यामध्ये बाजार समित्यात 3,83,280 क्विंटलची आवक. 54 कोटी भाविकांचे महाकुंभामध्ये स्नान. दररोज सरासरी 1 कोटींपेक्षा अधिक भाविक येतात त्रिवेणी संगमावर. सरकारकडून कर्जाला होकार पण अनुदानाला नकार. दरवर्षी सबसिडीपोटी दिल्या जाणाऱ्या रकमेमध्ये होते घट. हिरवी मिरची मातीमोल. बाजारामध्ये चांगला दर नाही. शेतकऱ्यांना आर्थिक संकटाचा सामना. रोजगार, उत्पन्न खर्च सुद्धा निघेना. 2 महिन्यांमध्ये तूर 4000 रुपयांनी घसरली. शेतकऱ्यांची होरपळ. कर्नाटकसह विदेशामधील दराचा थेट परिणाम. दिल्लीमध्ये 4 रिश्टर स्केलचा भूकंप. पंतप्रधानांचे लोकांना सतर्क राहण्याचे आवाहन. कोणतीही जीवितहानी नाही. विहिरीला 5 लाख रुपयांचे अनुदान. अकोला जिल्ह्यामध्ये 1793 सिंचन विहिरीचे कामे सुरू. विहिरींसाठी मिळणार लाभार्थी शेतकऱ्यांना अनुदान. आता वीज बिल किती येणार? कृषी पंपांचा वाढला वापर. घरगुती वापरामध्येही वाढ. फेब्रुवारी महिन्यामध्येच मागणी वाढली. मोफत साडी रेशन दुकानामधून लवकरच वाटप सुरू होणार. अंत्योदय शिधापत्रिका धारकांसाठी योजना. जिल्हा पुरवठा विभागाचे नियोजन. नोडल अधिकारी केले नियुक्त. शेतकऱ्यांची कोंडी. मेहकर तालुक्यातील चित्र. वन्य प्राण्यांचाही हैदोस. रब्बी हंगाम. भारनियमनाने बळीराजाची सुरू केली जागल. मधमाशांच्या अभावामुळे कांदा पीक प्रभावित. धाड परिसरातील कांदा उत्पादक शेतकरी चिंतेमध्ये. थेट योजनेच्या माध्यमातून मिळणार 1 लाख रुपयांचे कर्ज. महामंडळ देणार सबसिडी. 12 मार्चपर्यंत अर्जाची मुदत. वाशिम जिल्ह्यामध्ये 38,000 लखपती दिदी. आर्थिक सशक्तीकरणाच्या दिशेने महिलांची वाटचाल. तूर डाळीचे दर घसरले. ताटामधील वरण झाले घट्ट. उत्पादनात वाढ, मागणीमध्ये घट झाल्याने दरामध्ये घसरण. आवास योजनेचे अनुदान वाढेना. घरकुल लाभार्थ्यांची अडचण वाढली. बांधकाम साहित्याच्या किमतीमध्ये अवाढव्य वाढ. सोयाबीन खरेदी. चांदवड तालुक्यामध्ये 825 शेतकऱ्यांची खरेदी बाकी. 21 शेतकऱ्यांची 13 टन एवढी सोयाबीन ताब्यात. केंद्र सरकारची हमीभाव खरेदी योजना ठरली कुचकामी.
सटाणा जिल्ह्यातील 9,000 शेतकऱ्यांचे 18.58 कोटींचे कांदा अनुदान प्रलंबित, तांत्रिक कारणांमुळे प्रकरणे ठरली होती अपात्र. सध्या स्थितीमध्ये बाजारात गवार 120 रुपये किलो तर लिंबू 40 रुपये डझन. 6 लाखांच्या चंदनासह 11.68 लाखांचा माल जप्त, मालेगाव तालुका पोलिसांची पाठलाग करत कारवाई. आता निराधार राहणार वंचित, संजय गांधी श्रावणबाळ योजनेसाठी करा आधार लिंक, KYC update नसल्यास फेब्रुवारीचे अनुदान लटकणार, कारण आता DBT माध्यमातून फेब्रुवारीचे पैसे थेट खात्यामध्ये जमा होणार. कांद्यासाठी आधुनिक सिंचन पद्धतीचा वापर, कळवण तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये मोठ्या प्रमाणात लागवड. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 55,000 बहिणींचे अनुदान होणार बंद, कॅगच्या चौकशीची भीती, नियमानुसार छाननी सुरू. आता कोणत्या महिलांना लाभ मिळणार नाही बघा. विविध सरकारी योजनांचा लाभ घेणाऱ्या ज्यांचे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे अशा महिलांना लाडकी बहीण योजनेमधून वगळण्यात येत आहे. महिलांचे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे की नाही हे शोधून काढण्यासाठी प्राप्तिकर विभागाची मदतसुद्धा घेण्यात येणार आहे. ओढ्यामध्ये हरभऱ्याचे दररोज होणार बीट, सरासरी दर 5,390 रुपये. तसेच सोयाबीन व तुरीची आवक मंदावली, भाववाढीची प्रतीक्षा. दिवसाला केवळ 6 तास वीज, पिकांना पाणी कसे द्यायचे, शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर, महावितरण लक्ष देईना. सर्व्हर डाऊन झाले हो, लाभार्थी शेतकऱ्यांना योजनेचे अर्ज भरता येईनात, लाभार्थी मारतात सेंटरवर चकरा. लातूर बाजार समितीमध्ये तुरीला साधारण दर 7,500 रुपये. नांदेड जिल्ह्यामध्ये 80,000 लखपती दिदी बचत गटाच्या माध्यमातून राबवली जाते चळवळ, महिलांची आर्थिक उन्नती होण्यासाठी प्रयत्न. अंगणवाडी सेविका मदतनीस पदासाठी अर्ज प्रक्रिया सुरू, 28 अंगणवाडी सेविका 112 मदतनीस यांची भरती होणार. लाभासाठी लाखावर शेतकरी ID धारक, योजनेच्या लाभासाठी फार्मर ID महत्त्वाचा, 5 लाख शेतकरी खातेधारक. द्राक्ष ही चायनीज उन्हाळ्यामध्ये वाढते रसदार फळांची मागणी, कॅप्सूल द्राक्षाला प्राधान्य. पाथरी बाजार समितीच्या 33 टीन शेडधारकांना अतिक्रमण खाली करण्याच्या नोटिसा, सभापती अनिल नखाते यांनी काढला आदेश. चेहऱ्यावर आनंद मात्र दिसत नाही, घरकुलामध्ये शहरी आणि ग्रामीण असा दुजाभाव, ग्रामीणसाठी 1,20,000 रुपयांचेच अनुदान. तब्बल 7 महिन्यानंतर रेशन दुकानामध्ये गहू, यापूर्वी मिळायचे तांदूळ ज्वारी, आता पुन्हा गव्हाचा कोटा वाढला. आमदारांनी बंद पाडले कंपनीचे काम, प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना मोबदलाच दिला नाही, आत्मदहनाचा शेतकऱ्यांचा इशारा. नेटवर्क अभावी ई-पॉस मशीन काम करेना, KYCला मुदतवाढ द्यावी, नागरिकांची मागणी.
गोंदिया जिल्ह्यामध्ये जलयुक्त शिवार 8000 हेक्टरला होणार सिंचन, 2085 कामे प्रस्तावित, अभियान 2.0ची अंमलबजावणी. कोहमारा परिसरामध्ये फेब्रुवारी महिन्यातच विहिरींनी गाठला तळ, बांधारेही पडले कोरडे ठाक, पाणी टंचाईचे संकट गळत. लिंबूचे दर भिडले गगनाला, बाजारामध्ये आवक कमी, मे महिन्यामध्ये काय होणार? उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच दर वाढल्याने बसतोय मोठा फटका. मायबाप सरकार आश्वासन पूर्ण करा, अन्यथा 3 मार्चला करणार कर्जमाफी आंदोलन. आता सातबारा कोरा करा, महात्मा फुले समता परिषदेची मागणी. क्विंटलभर पांढऱ्या सोन्याच्या भावामध्ये 1 ग्रॅम पिवळे सोनेही येईना, कृषीप्रधान देशामध्ये पांढऱ्या सोन्याची किंमत घसरली. तूर खरेदीच्या नोंदणीचा ID हमी केंद्रांना मिळाला तरच हमी केंद्रावर विकता येणार शेतकऱ्यांना तूर. सोयाबीन, कापूस, तूर अद्याप घरामध्येच पडून शासनाची करमुक्त आयात व हमीभावाचा परिणाम. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.